नमस्कार, Nitesh Balkrishnaji Karale, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, दिवाळीच्या अगोदर तुम्ही दिवाळीचे फटाकेच फोडत राहिले असन आणि कोणाचं लक्ष गेलं नसन तर जागे व्हा. एम पी एस सीची नऊशे जागाची ग्रुप सीची ॲड आली. याच्या अगोदर M P S C group बीची म्हणजे क्लास टूच्या एम पी एस सीतून भरण्यात येणाऱ्या पोस्टची ॲड येऊन गेली, त्याचे फॉर्म भरले, त्याची प्रिलिम्स होती तर ते प्रिलिम्स पोस्टपॉन झाली. पण ग्रुप सीची ॲड नव्हती आली दोन हजार पंचवीसची. दोन हजार पंचवीस या वर्षासाठी ग्रुप सीची ॲड नऊशे जागाची आली आहे. आणि जे जे पोट्टे एम पी एस सीचा अभ्यास करत होते त्यानं हे लक्षात घ्या का आता आपल्यासाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. जे दोन तीन वर्षापासून लगातार अभ्यास करत होते, ज्याचा रिझल्ट नव्हता येऊन राहिला, त्यानं आजच्या व्हिडिओमध्ये सिलेबस बरोबर समजून घ्या. आपण दुसऱ्या व्हिडिओत पाहू अभ्यास कसा करायचा, सिलेबसले काय आणि अभ्यास कसा करायचा, कारण सारे लोक सिलेबस सांगते, अभ्यास कसा करायचा हे सांगत नाही. म्हणून आता हे जे ॲड आली आहे सीची, आता एम पी एस सीनं एकत्र केलं होतं ग्रुप बी ग्रुप सी, आता अलग अलग केलं. आता बीची प्रिलिम्स वेगळी होईन, मेन्स वेगळी होईन आणि ग्रुप सीची प्रिलिम्स वेगळी होईन आणि मेन्स वेगळी होईन. पण मात्र ग्रुप बी आणि ग्रुप सी या दोन्ही परीक्षेचा प्रिलिमचा सिलेबस सेम आहे आणि पेपर पॅटर्नसुद्धा सेम आहे. त्याच्यामुळे एकाच अभ्यासात ग्रुप बीचा अभ्यास होते, ग्रुप सीचा अभ्यास होते. जे पोट्टे ग्रुप बीचा अभ्यास करून राहिले होते प्रिलिमचा, त्यानं समजून घ्या का त्याचा सीचा अभ्यास त्याच्यातच आता होत आहे, कारण सिलेबसमध्ये काही बदल झालेला नाही. त्याच्यामुळे ग्रुप बी आणि ग्रुप सीचा प्रिलिमचा सिलेबस सेम आहे. आता सीची ॲड आली म्हणून सीचा सिलेबस मी सांगणार आहे, पण बीचा आणि सीचा सिलेबस सेम आहे, पेपर पॅटर्न सेम आहे, फक्त क्वेश्चनची लेवल बीले थोडीशी लेंदी येते, तर प्रिलिम्सले सिंगल लाईन प्रश्नाची संख्या जास्त असते. त्याच्यामुळे एकदम हवेत जायचं बी काम नाही. ए डुकरे हो, लक्ष द्या, मी काय सांगून राहिलो, हवेत बी जाऊ नका, अभ्यास बरोबर करा, तुमचा रिझल्ट येणार म्हणजे येणार. आता हे नऊशे अडतीस जागाची टोटल यार्ड आहे. आता हे जे नऊ नऊशे अडतीस जागाची यार्ड आहे तर याच्यात ठीक आहे, म्हणजे आता सत्तावीस तारीख म्हणजे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हे अंतिम तारीख होती फॉर्म भरायची. म्हणजे मी आज व्हिडिओ घेत आहे, आजचीच तारीख सत्तावीस आहे, हे शेवटली तारीख आहे. आता लक्ष द्या, जे पोट्टे एम पी एस सीचा लगातार कंटिन्यू अभ्यास करत राहते त्याले माहीत राहते का का विषय चालू आहे, आपण का अभ्यास करायचा आणि का नाही करायचा.
त्याच्यामुळे जे लोक मार्केटच्या बाहेर राहतात त्याला या याडगिडची भनक लागत नाही. कवा जाहिरात आली न कवा गेली न अमायबाई डेट गेली का हो? मले तर माहीतच नाही पडलो. मग चोट्टे तू का करून राहिली होती एवढ्या दिवसाची, तुला माहीत नाही पडलं तर? अभ्यास करणारे पोट्टे जे टेलिग्राम चॅनलले काही फॉलो करते, जे स्पर्धा परीक्षेच्या चॅनलले फॉलो करते, त्याला बरोबर माहीत राहते. तो ठीक आहे, नोकरी डॉट कॉम किंवा अजून अनेक वेबसाईटवर जाऊन कोणत्या जागा निघाल्या पाहतच राहते. त्याच्यानंतर त्याला आमच्यासारख्या चॅनलमधून बी माहीत पडते का ही ॲड आली ती ॲड आली, आपणही सांगत राहतो. आपलं Phoenix Academy Wardha हे ठीक आहे चॅनल आहे टेलिग्रामवर, त्याला बी फॉलो करून घ्या. आता याची ठीक आहे एक्झाम डेट चार जानेवारी आहे. तुमच्यापाशी तीन महिने, दोनच महिने आहे. दोन महिन्यात तुम्हाला प्रिलिमचा अभ्यास करायचा आहे. जे लोकांना नव्यानं फॉर्म भरला त्याच्यासाठी खूप कठीण नाही आहे. आम्ही सहा महिन्यात प्रिलिम्स काढली होती. आता जे लोक बीचा अभ्यास करत होते त्यानं असं समजून घ्यायचा का तोच आपला सिलेबस आहे, त्याच्यात दुसरा काही बदल नाही. पेपर पॅटर्न म्हणजे तुम्ही पेपरची प्रॅक्टिस करत आहे तर त्याच पेपर पॅटर्नचा अभ्यास करायचा आणि तसाच अभ्यास करून आपला निवाड पाडायचा. आता इथं लक्ष द्या, आता नऊशे अडतीस जागाच्या जाहिरातमध्ये उद्योग निरीक्षकाच्या नऊ जागा आहे, तांत्रिक सहाय्यकाच्या चार जागा आहे. सर याच्यासाठी इलिजिबिलिटी का असते? तर कोणतंही ग्रॅज्युएट, ठीक आहे ए भाऊ, any graduation no percentage criteria, if you कुतू कुतू pass, ठीक आहे, then you are also eligible. बे चोट्टो लक्ष द्या, मी का सांगून राहिलो. सर एम पी एस सीच्या किंवा यू पी एस सीच्या परीक्षेसाठी काय क्रायटेरिया असावा? तर क्रायटेरिया आहे any graduate no percentage criteria, if you कुतू कुतू pass then you are also eligible. म्हणजे चोट्या तू एकव्या कुथून चारव्या नापासून एकव्या ग्रॅज्युएट झाला तरी तू हे परीक्षा देऊ शकतो. Because I am चारव्या कुतू कुतू पास, ठीक आहे, चारव्या नापास आणि then एकव्या pass, so I am also eligible for U P S C examination. म्हणजे मी भारतातली सर्वात मोठी परीक्षा देऊ शकतो एकव्या ग्रॅज्युएट झाल्यावर. तुले अठ्ठेचाळीस राय का बेचाळीस टक्के राय, तुले कोणी कुत्रं विचारत नाही तुझ्या ग्रॅज्युएशनच्या मार्काले. फक्त त्याचं म्हणणं आहे का आमच्या इथं तुम्ही आमची परीक्षा पास करून दाखवा. मग आता हे जे परीक्षा आहे त्याची M P S C group सीची याड आहे, याच्यात तांत्रिक सहाय्यकाच्या चार जागा, कर सहाय्यकाच्या त्र्याहत्तर जागा, ठीक आहे. म्हणजे हे, अ, अ, जे एस टी आय आहे, एस टी आयच्या खालची पोस्ट आहे सीची त्र्याहत्तर, आणि क्लर्क हे महाराष्ट्राच्या कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये महाराष्ट्र शासनाच्या तुम्हाला क्लर्क म्हणून तिथं पाठवू शकते. त्याच्या आठशे टोटल बावन्न जागा आहे. अशा टोटल मिळून नऊशे अडतीस जागाची याड आली आहे. आता सर याच्यातून कोणत्या कोणत्या पोस्ट भरल्या जाते हे अनेक लोकांना माहीत नाही आणि टप्पे किती आहे, तर लक्ष द्या. M P S C group B सीचं प्रिलिमचा सेम सिलेबस आहे, प्री सी प्रिलिमचा सेम सिलेबस आहे, पण त्याची प्रिलिम्स आता वेगवेगळी होते. म्हणजे M P S C group बीची prelims mains, prelims mains, M P S C group सीची प्रिलिम्स मेन्स वेगळी ॲड इन, वेगळी प्रिलिम्स इन, पण प्रिलिमचा सिलेबस सेम आहे आणि पेपर पॅटर्न सेम आहे, पण मुख्य परीक्षा मात्र वेगवेगळी होते. आपण एक मुख्य परीक्षेचा सिलेबस बी आणि सीचा अलग अलग करून तुम्हाला शिकवणार आहे. पण तुम्ही हे लक्षात घ्या का बीचा जो सिलेबस आहे आणि सीचा प्रिलिमचा सिलेबस सेम आहे, मेनचा सिलेबस थोडासा वेगळा आहे आणि मेनचे पेपरसुद्धा वेगळे होतात. ठीक आहे, म्हणजे मेनचा जवळपास सेम आहे, याच्यात काही खूप फरक नाही आहे एवढा. पण आता एवढं लक्ष द्या का आता ग्रुप बीमध्ये सर कोणत्या पोस्ट येतात, पुन्हा लय पोट्याले हेच माहीत नाही का पोस्ट कोणत्या येतात. तर M P S C combine group B आणि सीमधून कोणत्या पोस्ट होतात, आणि हे सगळे जे मी तुम्हाला सांगून राहिलो, आता ज्याले ज्याले अभ्यास करायचा आहे त्यांना आपल्या Phoenix Academy Wardha नावाचं ॲप्स आहे, ते ॲप्स Playstore download करा. ठीक आहे, आणि ज्याले घर बसून क्लास लावायचे आहे, आता दिवाळीचा ऑफर चालू आहे, याचा फायदा घ्या. Phoenix Academy Wardha Playstore app download करा. हे ॲप डाउनलोड केलं का त्याच्यावर M P S C foundation बॅचचं package आहे, ते पॅकेज घ्या. त्याच्यात सर्व व्हिडिओ मॅ math, reasoning, history, geography, polity, economics, environment, general science, Marathi व्याकरण, इंग्लिश ग्रामर, प्रिलिम्स मेन्स सर्व सिलेबस कव्हर करून दिलेला आहे. तुम्ही ठीक आहे ते व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला एक वेळा व्हिडिओ पाहून नाही समजला तर कराय मास्तरचं नाव बदलून टाक जा. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण एक व्हिडिओ घेणार आहे, याच्यासाठी कोणते पुस्तकं वाचायचे ते पुस्तकही सांगेन मी, आणि सोबतच मी तुम्हाला ठीक आहे कोणत्या पोस्ट होतात सगळं सगळं प्रिलिमचा मेनचा सगळ्या सिलेबस टप्प्याटप्प्यानं सांगणार आहे. आता M P S C group B या ग्रुप बीच्या ठीक आहे परीक्षेमधून कोणत्या पोस्ट होतात, तर एम पी एस सी ग्रुपमध्ये पी एस आय होतात. ठीक आहे, पी एस आयचे चार टप्पे आहे, prelims, mains, physical, interview. Prelims, mains, physical, interview. इथं फिजिकलचे मार्क आता मेन्समध्ये फायनल सिलेक्शनमध्ये ग्राह्य पकडल्या जात नाही. जेव्हा मेन्सचा सिलेबस राहील तेव्हा मी हे डिटेलमध्ये सांगेन. तर इथं चार टप्पे आहे. बाकी तर एस ओ, ठीक आहे, A S T I, S O आणि मुद्रांक निरीक्षक, ठीक आहे, यालेच, ठीक आहे, यालेच म्हणते काय मुद्रांक निरीक्षक. ह्या ज्या पोस्ट आहे दुय्यम निरीक्षक म्हणते, तर ह्या ज्या सगळ्या पोस्ट आहे ह्या खालच्या ज्या तीन पोस्ट आहे ह्या ज्या मी तुम्हाला सांगून राहिलो का ह्या ज्या खालच्या तीन पोस्ट आहे ह्या, ठीक आहे, ह्या खालच्या तीन पोस्ट डायरेक्ट मेन्स परीक्षेवर सिलेक्शन, प्रिलिम्स पास, मेन्सले या, डायरेक्ट मेन्समध्ये तुम्ही कट ऑफच्या वर मार्क भेट मिळवले तुमचं डायरेक्ट सिलेक्शन. पण इथं तुम्ही क्वालिफाय होता फिजिकलसाठी, फिजिकल इंटरव्ह्यू होते आणि मग ठीक आहे, म्हणजे याची याची जे मेन्स आहे ते चारशे मार्काची आणि याची फिजी ठीक आहे याचे पेपरचे चारशे प्लस चाळीस मार्क फिजिक ठीक आहे इंटरव्ह्यूचे, फिजिकलचे मार्क आता धरल्या जात नाही, चारशे चाळीस मार्काचं फायनल सिलेक्शनची लिस्ट लागन पी एस आयची, हे मेन्स आहे. आणि त्याच्यानंतर इथं ग्रुप सीमध्ये पोस्ट भरल्या जाते, ठीक आहे, क्लर्क, कर सहाय्यक, तांत्रिक सहाय्यक, उद्योग निरीक्षक आणि मोटर वाहन निरीक्षक ह्या पाच प्रकारच्या पोस्ट ग्रुप सीमधून भरल्या जाते. तर याच्यातला या तिघाचा सिलेबस मेनचा सारखाच आहे. क्लर्क, कर सहाय्यक, तांत्रिक सहाय्य सहाय्यक, उद्योग निरीक्षक. मोटार वाहन निरीक्षकचा, ठीक आहे, मेन्सचा पॅटर्न वेगळे आहे. याचा चारशे मार्काचा पेपर होते आणि याचा होते तीनशे मार्काचा. तर त्याचा पेपर वेगळा होईल, बाकीच्या याचा पेपर वेगळा होईल. मोटर वाहन निरीक्षकसाठी तुम्हाला मेकॅनिकल इंजिनिअरिंगची डिग्री पाहिजे, बाकी सगळ्या पोस्टसाठी एनी ग्रॅज्युएट पाहिजे. ठीक आहे, no percentage criteria, if you कुतू कुतू pass then you are also eligible. हे वाक्य लक्षात ठेव जा. ठीक आहे, पर्सेंटेज बिर्सेंटेज इथं मॅटर करत नाही. मग आता सर, ठीक आहे, काय सिलेबस आहे ते तुम्हाला आयोगाचीच पी डी एफ मी तुम्हाला दाखवत आहे. बे पोट्यो लक्ष द्या, झामल झामल करू नका, इमानदारीनं अभ्यास करा. माय बाप रक्ताचं पाणी करून तुम्हाला पैसे पाठवते. ठीक आहे, आपल्या बापाचं आयुष्य बदलवण्याची वेळ आहे आता, समजलं का? दिवस रात्र मेहनत करा आणि लागा. ठीक आहे, तुम्ही जर लागले नाही ना, लेका ओल्या फोकानं फटके मारीन. तू लागला पाहिजे हे लक्षात ठेव. प्रिलिम्स पास करून दाखव बापाले एक ते दीड वर्षात एम पी एस सीचा अभ्यास करताना, तेव्हा तुझ्या बापाचा तुझ्यावर विश्वास बसन. कारण अभ्यास करत असताना अनेक वेळा मुलं डिप्रेशनमध्ये जातात, डिप्रेशनमध्ये जाऊ नका. ठीक आहे, हाशी खुशीत राहा, अभ्यास करा, अभ्यासावर फोकस करा, आगाऊचे धंदे करू नका. हे पोट्टी पटव, ते पोट्टी पटव, हिच्या मागं लाग, तिच्या मागं लाग. ठीक आहे, चार वर्ष तू असेच बर्बाद होते ग्रॅज्युएशन केल्यावर, लायब्ररीत गेल्यावर. ठीक आहे, अभ्यास करते एक तास ना चार तास तिच्यासोबत बाहेर गप्पा मारते. हे जर धंदे तू करत असेल तर तू पास होत नाही. लिहून न्यायचं माझ्याकडून स्टॅम्प पेपरवर, समजलं का? हे आगाऊचे धंदे बंद कर, भोपाल्या बंद कर आणि इमानदारीनं अभ्यासाला लाग, नाही तर त्या बापाचे तू पैसे वाया घालून राहिला. आणि पोट्टी हे बाहेरगावून इथं शिकायला येत असन वर्धेत किंवा अनेक शहरात, अनेक शहरात पोट्टी अभ्यास करते, तिथं तू अभ्यास करत आहे तर तुझ्या मायबापाचे पैसे तू वाया घालवत आहे, हे आत्ताच लक्षात घे. मग आता इथं लक्ष द्या. ठीक आहे, आता इथं ठीक आहे, आता इथं पहा का म्हणते. ठीक आहे, आता इथं सिलेबस पहा का आहे. Maharashtra non gazetted service examination group B आणि ग्रुप सी नॉन गॅजेटेडच्या पोस्ट आहे. ठीक आहे, याची ए भाऊ आता याची पूर्व परीक्षा शंभर मार्काची होईल. किती मार्काची होईल? शंभर. आता हे जे शंभर मार्काची एक्झाम होणार आहे, ठीक आहे, तर हे लक्ष द्या. आता हे शंभर मार्काची प्रिलिम्स, चारशे मार्काची मेन्स, याचे दोन पेपर राहीन. ठीक आहे, पी एस आयसाठी, ठीक आहे, पी एस आयसाठी का राहीन तर पी एस आयसाठी ठीक आहे फिजिकल राहीन आणि त्याच्यानंतर इंटरव्ह्यू राहीन, समजलं का? तर इथं चारशे आणि चाळीस मार्काचं इंटरव्ह्यू, असे चारशे चाळीस मार्काचं पी एस आयच्या मेन्स मेनचे मार्क आणि चारशे मार्क चाळीस मार्क आपले इंटरव्ह्यूचे, हे शंभर मार्क धरल्या जात नाही, हे क्वालिफाईंग केलं आहे. आणि मोटर वाहन निरीक्षक Group C, ठीक आहे, ग्रुप सीची आहे, याच्यासाठी वेगळ्या सिलेबस, प्रिलिम्स से एकच होईन, ठीक आहे, पण मात्र तीनशे मार्काचे वेगळ्या पेपर राहीन. आता याचा सिलेबस काय आहे तो पहा, ठीक आहे. आता याचा पहा, ठीक आहे, ए भाऊ, आता याचा पहा, शंभर मार्काचा पेपर राहीन, शंभर गुण राहीन आणि पेपर मराठी इंग्रजी दोन लँग्वेज राहीन मध्ये राहीन. शंभर प्रश्न येईन, एका प्रश्नाले एक मार्क, एका प्रश्नाले एक मार्क, ठीक आहे. आता लक्ष द्या, तोच प्रश्न मराठी, तोच प्रश्न इंग्लिशमध्ये, एक तास वेळ. आता एक तास वेळ आहे, किती तास वेळ आहे ए भाऊ? एक तास वेळ आहे. त्याच्यामुळे तू हे लक्षात घे का तुले हे समजायला पाहिजे का सिलेबसचा पेपर पॅटर्न कसा आहे. आता ह्या जो एम पी एस सीचा पेपर होणार आहे, ए भाऊ, ह्या जो एम पी एस सीचा पेपर मी सांगून राहिलो, तर एम पी एस सी, ठीक आहे, ग्रुप बी, ठीक आहे, बी आणि सी याचा पेपर पॅटर्न सेम आहे. आता पेपर किती मार्काचा, तर पेपर शंभर मार्क, ठीक आहे, आणि क्वेश्चन किती हे महत्त्वाचं आहे, तर क्वेश्चन शंभरच, ठीक आहे, शंभरच क्वेश्चन राहील, इच क्वेश्चन एक क्वेश्चन एक मार्क आले, समजलं का? मग वेळ किती, तर टाईम आहे एकच तास, एका तासाच्या वर टाईम भेटणार नाही. एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंद आणि भागेला शंभर केलं तर उभ्यानं मेलिओ माय दोन शून्य कटले, एका प्रश्नाले छत्तीसच सेकंद वेळ भेटन, याच्यावर तर तुले वेळ भेटणार नाही. हे कॅल्क्युलेशन लावून चाल, ठीक आहे. म्हणून जी एचचे पहिले पंच्याऐंशी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा आणि मग सगळ्यात शेवटी मॅथले वेळ द्यायचा, पंधरा मिनिट वेळ राखून ठेवायचा मॅथसाठी. पंचेचाळीस मिनिटात पंच्याऐंशी क्वेश्चन जी एचचे झालेच पाहिजे, ठीक आहे. बाकी ते पेपर गिपर कसा सोडवायचा याचे अनेक व्हिडिओ घेतले आहे. मग आता वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे, हां, वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे पेपर पॅटर्नमध्ये, हे लक्षात ठेव जा. हे जो पेपर पॅटर्न सांगितला याच्यात वन फोर्थ निगेटिव्ह आहे. चार चुकीचे प्रश्न भेटले असन म्हणजे तुनं पाच प्रश्न सोडवले पहिले, त्याच्यातले चार चुकले आणि एकच बरोबर आहे तर तुले एक मार्क भेटन असं होणार नाही. चार चुकल्यामुळे हे चार चुकले म्हणून त्याचा एक मार्क मायनस, एक मधून एक मायनस गेला, तुले शून्य भेटन, ह्या एक बी मार्क भेटणार नाही. समजलं का? चार चुकीच्या प्रश्नाले भेटलेल्या मार्कातला एक मायनस होईल, त्याले वन फोर्थ निगेटिव्ह म्हणते, पंचवीस टक्के, ठीक आहे. मग आता लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो, पाच प्रश्न सोडवले, चार चुकले आणि एक बरोबर आहे, ह्या एक मार्क तुले भेटायला पाहिजे होता, तसं नाही होत, ठीक आहे. हे चार चुकले म्हणून ह्या भेटलेला एक मायनस, याला वन फोर्थ निगेटिव्ह म्हणते. मग प्रत्येक चुकीच्या उत्तराले, ठीक आहे, वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे. मग सर आता हे आम्ही, ठीक आहे, काय काय सिलेबसमध्ये आहे, तर इतिहास आहे, आधुनिक भारताचा इतिहास, प्रिलिम्सले मिडवेल हिस्ट्री म्हणजे त्याच्यात काय ते सिंधू संस्कृती, हडप्पा संस्कृती, जैन धर्माची स्थापना, बुद्ध धर्माची स्थापना हे नाही आहे, हे नाही आहे, हे नाही आहे सांगत आहे. समजलं का? ग्रुप बी ग्रुप सीच्या पिढीतले का आहे? इंग्रज चोट्टे भारतात आले, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना तिथपासून तर इंग्रजांचे व्हाईसरायनं केलेले कामं. ठीक आहे, व्हाईसराय कसा त्या पद तयार झालं? पहिले गव्हर्नर जनरल म्हणे, तो गव्हर्नर जनरल तयार व्हायच्या पहिले बंगालचा गव्हर्नर होता, गव्हर्नरचा गव्हर्नर जनरल झाला, गव्हर्नर जनरलचा व्हाईसराय झाला. हे सगळे त्यानं केलेले कामं, त्यानं स्थापन केलेल्या संस्था, भारतातल्या सामाजिक चळवळीतल्या संस्था, वृत्तपत्राची चळवळ, सगळं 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 तुम्हाला त्याच्यात येईन. समजलं का? कोणते युद्ध झाले, का झाले, सगळं. म्हणजे आधुनिक भारताचा ईस्ट इंडिया कंपनीपासून इंग्रजांनी केलेले कायदे, भारतातल्या सुधारणा, स्वातंत्र्य चळवळीत गांधीयुग, जहालयुग, मवाळयुग, ठीक आहे, हे सगळे येईन. सुभाषचंद्र बोसांचं कार्य, भगतसिंगाचं कार्य, भारतातल्या स्वातंत्र्याच्या चळवळी सगळे येईन. आधुनिक भारताचा इतिहास विशेषतः महाराष्ट्राच्या संदर्भासहित. मग इथं भूगोल आहे. ए भाऊ, आता या भूगोलात काय आहे हे समजून घ्या तुम्ही. ठीक आहे, आता इथं भूगोलात पहा रे भाऊ, का भूगोलात का का दिलं आहे? तर भूगोलात दिला आहे महाराष्ट्राचा भूगोल विशेष अभ्यासासह, महाराष्ट्राचा भूगोल विशेष संदर्भासहित. याच्यात मग पृथ्वी आहे, जगाचा भूगोल, पृथ्वी, पृथ्वीचे अंतरंग, बाह्यरंग, वातावरण, हवामान, ठीक आहे, हवामानाचे वेगवेगळे पट्टे, ठीक आहे, भूमध्य समुद्री हवामानाचा पट्टा, विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा, टुंड्रा प्रदेश, तैगा प्रदेश, सूर्य, सूर्याची उष्णता कशी तयार होते, सूर्यामध्ये एनर्जी कशी तयार होते, सगळं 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 आलं त्याच्यात. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्या सूर्यमालिकेतले ग्रह गिह सगळं, पृथ्वीवरचे रेखारू रेखावृत्त, अक्षवृत्त, ठीक आहे, त्याच्यानंतर पृथ्वीवर वातावरण, ठीक आहे, हवामान कसे तयार झालं, ठीक आहे, वेगवेगळे ऋतू कसे तयार झाले, सगळे आलं याच्यात. पृथ्वी, जगात जगाचा भूगोल, ठीक आहे, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, पिके, शहरे, नद्या, उद्योगे इत्यादी सगळे झालं. नद्या, उद्योगधंदे, खनिज, पिकं, शेती, पर्जन्याचं वितरण, वनाचे प्रकार, सगळं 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 त्याच्यात भारताचंही करायचं आणि महाराष्ट्राचंही करायचं. ठीक आहे, मग त्याच्यानंतर ए भाऊ, त्याच्यानंतर पहा, त्याच्यानंतर काय आहे तर पिलिमच्या सिलेबसमध्ये त्याच्यानंतर आहे अर्थव्यवस्था, इकॉनॉमिक्स. याच्यासाठी रंजन कोयंबेचं पुस्तक वापरायचं. ठीक आहे, कोणतं? रंजन कोयंबेचं. आता इथं लक्ष द्या, आता इथं भारतीय अर्थव्यवस्था, याच्यात भारतीय अर्थव्यवस्थेत का काय, तर भारतीय अर्थव्यवस्थेत सर्वच आलं त्याच्यात. ठीक आहे, रंजन कोयंबेचं पुरं पुस्तक, आपले व्हिडिओ आहे Phoenix Academy Wardha ॲप्सवर, अफलातून व्हिडिओ आहे. यू पी एस सीचे पोट्टे पोट्टे मला फोन करते, सर आम्ही तुमचे इकॉनॉमिकचे व्हिडिओ पाहतो. ठीक आहे, आम्हाला पुस्तकातलं समजत नाही, तुमचं पोटं पोटं समजते. ठीक आहे, राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य, बेरोजगारी, मुद्रा, राजकोषीय नीती, ठीक आहे, फिस्कल पॉलिसी गिलिसी सगळं.
ठीक आहे, आपल्याला पाहायचं आहे भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर भारतानं इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट कशी केली, आर बी आयचं काम काय, भारताच्या विकासामध्ये बँकिंग व्यवस्थेचं कार्य काय आहे, मग ह्या बँका कशा स्थापन झाल्या, ह्या खाजगी होत्या आहे, याचं राष्ट्रीयकरण कसं केलं. ठीक आहे, त्याच्यानंतर भारताच्या पंचवार्षिक योजना फाईव्ह इयर प्लॅनचा काय वाटे काय हिस्सा आहे या देशाच्या विकासात, काय योगदान आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या पंतप्रधानांना केलेलं कार्य, ठीक आहे, खाऊजा धोरण कसं लागू केलं, बजेट कसं, ठीक आहे, बजेट कसं पारित केलं जाते, कसं लागू केलं जाते, तयार कसं केलं जाते, आयात निर्यात कशी चालते, भारताचा व्यापार कसा आहे इतर देशासोबत, त्याच्यानंतर भारतातील दारिद्र्याचं बेरोजगारीचं प्रमाण कसं आहे, त्याच्यावर उपाययोजना, दारिद्र्य आणि बेरोजगारी कमी करण्यासाठी सरकारनं कोणत्या योजना लागू केल्या, सगळं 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 तुम्हाला याच्यात पाहायचं आहे. ठीक आहे, बजेट गिजेट कसं तयार होते, बजेटले का म्हणते, राज्यघटनेत त्यासाठी कोणता शब्द दिला आहे, सब. त्याच्यानंतर चालू घडामोडी, ठीक आहे, चालू घडामोडीत ठीक आहे सगळे चीन नोबेल पुरस्कार आलं, भारताचे सर्वोच्च पद्मश्री, पद्मविभूषण, पद्मभूषण, चित्रपट पुरस्कार, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, त्याच्यानंतर जागतिक लेवलचा पुरस्कार आहे, ठीक आहे, हॉलिवूड साठी नाही बंद्या जगातल्यासाठी ऑस्कर, ठीक आहे, तो ऑस्कर पुरस्कार, त्याच्यानंतर संगीत क्षेत्रातले, त्याच्यानंतर नोबल सहा वेगवेगळ्या क्षेत्रात देण्यात येते, तो कोणाला देण्यात आला, कोणत्या देशासाठी देण्यात आला, शांततेचा असेल तर तो कोणत्या कार्यासाठी देण्यात आला, सगळं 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 त्याच्यात. ठीक आहे, भारतानं युद्ध सराव केला असेल कोण्या देशासोबत तर युद्ध सरावावर प्रश्न, कोणी एखादा माणूस मेला असेल तर त्याच्यावर प्रश्न, एखादा प्रसिद्ध माणूस मेला असेल तर, त्याच्यानंतर भारत सरकारनं काही कायदे केले असेल तर त्याच्यावर, एखादी जगात घटना घडली असेल त्याच्यावर, ठीक आहे, एखादं आंदोलन घडलं असेल मोठं, जसं आता नेपाळमध्ये घडलं, ठीक आहे, जेनझी, ठीक आहे, हे असे अफलातून प्रश्न चालू घडामोडीवर येतात. ठीक आहे, बारीक बारीक गोष्टी भारतातल्या लक्षात ठेवायच्या, याच्यासाठी अनेक लोक लेक्चर घेतात, ते तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, भारताची राज्यघटना मस्ट आहे, राज्यघटनेची पार्श्वभूमी, राज्यघटना कशी बनली, राज्यघटना लागू कशी झाली आणि राज्यघटनेत भाग एकमध्ये का दिला आहे, भाग दोनमध्ये का दिला आहे, भाग तीनमध्ये का दिला आहे, चारमध्ये का दिला आहे, पाचमध्ये, सहामध्ये, सातमध्ये, ठीक आहे, अठराव्या भागात, विसाव्या भागात, पंचवीसाव्या भागात, ठीक आहे, काय दिलेलं आहे, हे सगळे आपल्याला पाहावं लागेल. ठीक आहे, ते सगळं सिलेबस आपल्या दिवाळीचा ऑफर चालू आहे, Phoenix Academy Wardha ॲप्सवर पहा, अफलातून व्हिडिओ आहे, मूलभूत अधिकार मार्गदर्शक तत्वात काय फरक आहे सगळे दिलेलं आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, सायन्स, सायन्सचे तर खतरनाक व्हिडिओ आहे भाऊ, सायन्सचे मला तर वाटते दोनशे अडीचशे व्हिडिओ आहे का काका. फिजिक्स, केमिस्ट्री, आहारशास्त्र, आरोग्यशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, मानवी शरीरशास्त्र, जीवशास्त्र, हे सगळं अफलातून शिकवलं आहे तुम्हाला. हे सगळे व्हिडिओ पाहा, पुस्तकातलं वाचा, व्हिडिओ पाहा, पुस्तकातलं वाचा. त्याच्यानंतर मॅथ रिझनिंग, ह्या महत्त्वाचा टॉपिक आहे. ठीक आहे, हे सगळे जे पेपर पॅटर्न आहे तर हे पेपर पॅटर्न आता थोडासा चेंज झाला आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आणि हा पेपर पॅटर्न हा तो सिलेबस आहे, अभ्यासक्रम काय हे मी सांगितलं याच्यात. ठीक आहे, आता किती किती कोणत्या कोणत्या मार्काला येते ते पाहणार आहे आपण. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, अंश, ठीक आहे, अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, टक्केवारी, ठीक आहे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, लय आहे, एवढ्यानंच नाही आहे, बंद पुस्तकच चाया लागते. ठीक आहे, मॅथ रिझनिंगचं. त्याच्यानंतर रिझनिंगमध्ये, ठीक आहे, रिझनिंगमध्ये अनेक प्रकार आहे, ब्लड रिलेशन आहे, झेंडीमुंडीचे खडे, डायस, ठीक आहे, झेंडीमुंडीच्या खड्या डायसवर, डायसवरचे प्रश्न, त्याच्यानंतर सिटिंग अरेंजमेंट, त्याच्यानंतर ठीक आहे क्रमवार अंकमालिका, त्याच्यानंतर संख्या मालिका, ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला ए बी सी डी पॅटर्नवरचे गणितं, ठीक आहे, लय दुनिया दुनियाभराचा पसारा आहे मॅथ रिझनिंगमध्ये, पण प्रॅक्टिस केल्यावर येते. फक्त एवढं लक्षात ठेवायचं का मॅथ रिझनिंगची रोज प्रॅक्टिस, एक दिवस मॅथ एक दिवस रिझनिंग, आणि दोन दोन तास क्लास नसन तर एक सब्जेक्ट एका दिवशी चालवा, आणि क्लास असन तर ठीक आहे, क्लास असन एका दिवशी एक सब्जेक्ट आणि मॅथ रिझनिंग, आणि टाइमपास म्हणून चालू घडामोडीचा अभ्यास करायचा. अशा पद्धतीनं अभ्यास करा, मी एवढंच तुम्हाला सांगेन. आणि आता जे मी तुम्हाला सांगून राहिलो, ठीक आहे, ए भाऊ, आता मी जे तुम्हाला सांगून राहिलो का हे जे आहे, ठीक आहे, आता इथं, ठीक आहे, कंबाईन ग्रुपमध्ये काय येते तर M P S C combine ग्रुपमध्ये, ठीक आहे, हा जो पेपर पॅटर्न आहे तर त्या पेपर पॅटर्नमध्ये पेपर पॅटर्नमध्ये थोडासा बदल झालेला आहे आणि तो बदल तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. इथं काय येते, इथं इतिहास येते, इथं काय येते, इथं भूगोल येते, ठीक आहे, इथं काय येते, तर इथं, ठीक आहे, मॅथ येते, ठीक आहे, मॅथ आणि रिझनिंग येते. आता भूगोल झालं, विज्ञान झालं, ठीक आहे, राज्यघटना झालं, ठीक आहे, हे सगळे प्रिलिम्सले आहे आणि हेच मेन्सले आहे. राज्यघटना झालं, त्याच्यानंतर विज्ञान झालं, ठीक आहे, अर्थशास्त्र झालं, ठीक आहे, त्याच्यानंतर चालू घडामोडी झालं, ठीक आहे, चालू घडामोडी आणि त्याच्यानंतर मॅथ रिझनिंग, ठीक आहे, मॅथ अँड रिझनिंग, हे एवढे टॉपिक आहे आपल्याला. ठीक आहे, हे सगळे टॉपिक आपल्याला आता बस एवढे टॉपिक रीड करायचे आहे. हे टॉपिक वाचा आणि याच्यावरचे प्रश्न पहा. तर आपण नेक्स्ट व्हिडिओ घेणार आहे का पेपर पॅटर्न कसा असतो, ठीक आहे, किती किती मार्कावर कोणते कोणते प्रश्न येते, आणि त्याच्यानंतर, ठीक आहे, पेपर पॅटर्न कसा असतो आणि आपण, ठीक आहे, पेपर पॅटर्ननुसार मग अभ्यास कसा करायचा. मी म्हणीन का इकडं पहिले, ठीक आहे, पुस्तक वाचा, म्हणजे पहिले व्हिडिओ पहा आपल्या चॅनलवरचे, ठीक आहे, यूट्यूबवर बी व्हिडिओ आहे, तुम्हाला कोणता आहे, आणि इंडिव्हिज्युअल पॅकेज घेता येते, आता ऑफर आहे, त्या ऑफरचा फायदा घ्या. ठीक आहे, इकडं व्हिडिओ पहा, मग अभ्यास करा, मग त्याच्यावरचे प्रश्न पहा, व्हिडिओ अभ्यास प्रश्न, व्हिडिओ अभ्यास प्रश्न, आणि सेकंड रीडिंगमध्ये मग हायलाईट करत जायचं. अशा पद्धतीनं अभ्यास करायचा. ठीक आहे, आपण नेक्स्ट लेक्चर ठीक आहे, याचा मेनचा व्हिडिओ, ग्रुप बीचा, ग्रुप सीचा आणि त्याच्यानंतरचा ले नेक्स्ट व्हिडिओ कोणते पुस्तकं वाचायचे आणि पेपर पॅटर्न हा कसा येईल याच्यावर आपण व्हिडिओ घेऊ. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्या सिलेबस माहीत पडला पाहिजे. म्हणून पोट्ट्यो जागे व्हा. आणि जे मायबाप आपल्या पोरायले आठव्या नवव्या वर्गात आहे, दहाव्या वर्गात, अकराव्या बाराव्या वर्गात, त्यां ते सुद्धा ठीक आहे हे पॅकेज घेऊ शकते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.